Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे M K All News. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाची मेगा भरती निघालेली आहे, त्याचं जी आर उद्या जाहीर होणार असं बोललो होतो, ते जी आर जाहीर झालेलं आहे मित्रांनो. तर काय मित्रांना म्हणजे डाऊट आहे की वेतनश्रेणी काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, अनुभव काय असणार आहे, शारीरिक पात्रता, तर उमेदवाराची निवड कशा प्रकारे केली जाते आणि लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो व कालावधी काय, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. ओके, तर स्टार्टपासून एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच पूर्ण लक्षात येईल. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, तर हे जाहिरात डिक्लेअर झालेली आहे मित्रांनो. ओके, तर वेबसाईटवर पण तुम्हाला ही जाहिरात अवेलेबल आहे, तर तुम्ही वेबसाईटवर जायची काही गरज नाही आहे. माझ्या खाली डिस्क्रिप्शन, जो व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतो तिकडे मी या लिंक दिलेलं आहे, तिकडनं तुम्ही सहजपणे हा पी डी एफ डाउनलोड करू शकता. ओके, तर तुम्ही इकडं बघू शकतो की एक्झाम्पल एक औरंगाबादचं बघा, औरंगाबादचं सांगतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, औरंगाबाद विभागचं एक बघा, म्हणजे दोनशे चाळीस जागात कशा प्रकारे हे आरक्षणनुसार डिवाईड झालेलं आहे. ओके, तर औरंगाबाद तुम्ही पूर्ण जिल्हे बघू शकता. ओके मित्रांनो, बुलढाणा म्हणा, पुणे विभाग म्हणा, जळगाव म्हणा, नाशिक, पुणे आणि लास्ट येतो सोलापूर विभाग. ओके, तर तुम्हाला लक्षात येण्यासाठी एक विभागचं मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगतो. तर औरंगाबादचं तुम्ही बघू शकता दोनशे चाळीस जागा आहेत. तर तपशील समांतर आरक्षण <clears throat> भरण्याची पदे बघा टोटल दोनशे चाळीस आहेत. तर महिलांना तीनशे तीस टक्के आरक्षण आहे, माजी सैनिकला पंधरा टक्के, अंशकालीनला दहा टक्के, प्रकल्पग्रस्तांना पाच टक्के, भूकंपग्रस्तांना दोन टक्के, खेळाडूला पाच टक्के, तर इतर अशा प्रकारे पूर्ण डिवाईड केलेले आहेत मित्रांनो दोनशे चाळीस जागा. तर बाकी जिल्ह्याचे म्हणजे बाकी विभागाचे तुम्ही आरामशीर P D F file download करून बघा, म्हणजे कोण कुठल्या विभागात फॉर्म भरणार आहे, त्यांच्या तिकडं कास्टाला का किती जागा आहेत आणि कुठले महिला असेल तर पूर्ण detail P D F file आहे, ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये तिकडनं डाउनलोड करून बघा. कारण का पूर्ण सांगा म्हणजे व्हिडिओ भरपूर मोठं होतो मित्रांनो, त्या हिशोबाने मी सांगू लागलो. जे महत्त्वाचे आहेत तेच न्यूज मी आता या व्हिडिओमध्ये सांगत आहे. <clears throat> Okay, तर आपण बघू शकतो वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक म्हणजे शिक्षण किती असायला पाहिजे, अनुभव, शारीरिक पात्रता, वयोमर्यादा इकडे इत्यादी आपण बघूया. तर वेतन बघा मित्रांनो बारा हजार ऐंशी रुपये ते सव्वीस हजार सहाशे त्र्याहत्तर रुपयेपर्यंत पेमेंट भेटणार आहे. किमान एकत्रित पेमेंट बघा चौदा हजार पाचशे तेरा रुपयेपासून चालू होणार आहे. ओके, तर शिक्षण बघा किती असायला पाहिजे, दहावी पास असायला पाहिजे मित्रांनो. आणि मराठी भाषे मराठी जो भाषा आहे ना तो लिहिता आणि वाचता येणे आवश्यक आहे. ओके, तर प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे आर टी ओ जो यांच्याकडील अवजड वाहन चालवण्याचे वैध प्रमा परवाना व पी एस व्ही बॅच बिल्ला आवश्यक आहे मित्रांनो. तर प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ओ यांच्याकडील वाहनाचा वैध परवाना व बॅच म्हणजे बिल्ला ते कंपल्सरी पाहिजे मित्रांनो. तर अनुभव काय पाहिजे बघा मित्रांनो, सर्व प्रकारची अवजड वाहने, विशेषतः म्हणजे डिलिव्हरील अव अवजड वाहने, ट्रक, प्रवासी ब बस चालवण्याचे किमान तीन वर्षाचा बिना अपघात अनुभव असणे आवश्यक आहे मित्रांनो. ओके, तर अवजड वाहन चालवणे परवाना मिळाल्याच्या तारखेपासून पुढील तीन वर्षाचा अनुभव ग्राह्य द धरण्यात येईल, त्याच्या अगोदर अनुभवाचा दाखला ग्राह्य धरला जाणार नाही मित्रांनो. ओके, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तर शारीरिक पात्रता बघा, उंची किमान एकशे सा साठ सेंटीमीटर व कमाल एकशे ऐंशी सेंटीमीटर असायला पाहिजे. तर जी दृष्टी आपली असते ना, चष्माविना सहा गुणिले सहा असायला पाहिजे मित्रांनो. या भरतीमध्ये मेन आपले डोळे चेक केले जातात मित्रांनो. तर वयोमर्यादा बघा मित्रांनो, दिनांक चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी उमेदवाराचे वय चोवीस वर्षापेक्षा कमी व अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. ओके, तर मागील वर म्हणजे मागासवर्गीयांसाठी कमाल म्हणजे पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. तसेच खेळाडू यांना पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. भूकंपग्रस्त यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे त्यांना, पदवीधर यांना पण पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. तर माजी सैनिक यांना पण सूट देण्यात आलेली आहे मित्रांनो. ओके, तर एवढं तुम्ही लक्षात ठेवा, वयोमर्यादा काय असायला पाहिजे, शारीरिक पात्रता आणि डोळ्यांचे मेन चष्मा वगैरे असेल तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो भरतीसाठी. तर चालक व तथा वाहन पदातील उमेदवारांना वाहकाचा जो बिल्ला असतो तो कंपल्सरी पाहिजे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. ओके, इकडं खाली दिलेलं आहे बघा, एक सेकंद. हां, ओके मित्रांनो, तर अजून एक वयोमर्यादा सर्वांना डाऊट येतो की वयोमर्यादा कसं आहे, तर वयोमर्यादा त्यांनी एकदम इकडं क्लिअर दिलेले आहेत. तर तुम्ही पुढची बघू शकता की भरतीची कार्यपद्धती वगैरे तुम्ही ते पी डी एफ फाईल तुम्हाला सेंड करणार आहे, तिकडनं रीड करा, तेवढं काही इम्पॉर्टंट नाही येतो. तर उमेदवाराची निवड कशा प्रकारे केली जाते, तर लेखी परीक्षेचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे मित्रांनो. तर लेखी परीक्षेचे एकूण पन्नास प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात, तर शंभर गुण झाले मित्रांनो. तर दीड तास कालावधी असतो आणि चार ऑप्शन असतात, एका प्रश्नाचे चार ऑप्शन असतात, त्यापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा असतो. चालक व तथा वाहन पदातील अठ्ठेचाळीस दिवसाचे नेमणूकपूर्व प्रशिक्षण यशस्वी पूर्ण केल्यानंतर उमेदवाराला चालक तथा वाहक पदावर नेमणूक देण्यात येईल मित्रांनो. ओके, तर लेखी परीक्षेचे अभ्यासक्रम, विषय, गुण व कालावधी बघून घ्या तुम्ही. तर पदाचे नाव बघा, चालक तथा वाहक. तर अभ्यासक्रम बघा मित्रांनो, वाहन चा चालन कौशल्य, स्वतंत्र वाहन चालक चाचणी घेण्यात येणार आहे. तर असल्याचे प्रश्नपत्राचे दर्जा सामान्य सामान्य राहील मित्रांनो. वाहतूक चिन्हे, नियम, सुरक्षित वाहतूक, वाहतूक नियम मराठी व इंग्रजी भाषेमध्ये विचारले जातात, सामान्य व अंकगणित. तर विषय गुण बघा, मराठीसाठी पंचवीस आहे, इंग्रजीसाठी पंचवीस आहे, सामान्यांसाठी पंचवीस आहे, अंकगणितसाठी पंचवीस आहे. टोटल शंभर मार्क झाले आणि दीड तासाचा कालावधी असतो. ओके, तर स्पर्धा परीक्षा जवळपास सगळे असंच असणार आहे मित्रांनो. म्हणजे कसं, एक प्रश्न असणार आहे, त्याला चार ऑप्शन असतात, त्या प्रश्नामध्ये एक प्रश्न विचारले जातात. एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, विजापूर विजापूरमध्ये काय आहे असं विचारलं तर चार ऑप्शन असतात, गोल घुमट, ताजमहल, सिद्धेश्वर मंदिर, शनिवारवाडा. मग आपल्याला काय येणार? गोल घुमट. ओके, तर गोल घुमटला आपल्याला आपण असं टिक मार्क करतो ना, त्या प्रकारे या एक्झामला पण त्याच प्रकारे असणार आहे. ओके, तर बाकीचे तुम्ही बघू शकता पूर्ण पी डी एफ फाईल आहे, जवळपास एकोणीस पेजाचा पी डी एफ फाईल आहे मित्रांनो, सॉरी अठरा पेजचं पी डी एफ फाईल आहे. तर बाकी अजून तुम्हाला काय डाऊट वगैरे असेल तर या पी डी एफ फाईल तुम्ही डिस्क्रिप्शनमधनं खाली डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ फाईल दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही तिकडनं डाउनलोड केलं ना तुम्हाला अजून काय काय डाऊट आहे पूर्ण क्लिअर होईल. म्हणजे परीक्षा कशी असणार आहे पूर्ण डिटेल दिलेलं आहे त्याच्यात. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करत असतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे M K All News. Thank you for watching my video. Bye.